यश एका छोट्याशा तीन अक्षरांच्या शब्दांमध्ये इतकी मोठी दुनिया सामावलेली आहे की त्याचा अर्थ, परिमाण आणि परिणाम हे प्रत्येकाच्या दृष्टीने वेगळे असते. कोणासाठी यश म्हणजे श्रीमंती, कोणासाठी प्रसिद्धी, कोणासाठी मानसिक समाधान, तर कोणासाठी आपल्या ध्येयाच्या जवळ जाणे. पण खरं तर यश ही केवळ एखाद्या बक्षिसासारखी नसून ती एक संपूर्ण यात्रा आहे. परिश्रमांची, चिकाटीची, आत्मविश्वासाची आणि सततच्या सुधारण्याची. यश हे अचानक येत नाही, ते एका विचाराने सुरू होतं. एक स्वप्न, एक प्रेरणा, एक ध्यास हे यशाच्या बीजाची पेरणी करतं. उदाहरणार्थ, लहानपणी एखाद्या मुलाला जर विचारलं की तू मोठेपणी काय होणार, तर तो लगेच काहीतरी मोठं नाव घेईल. डॉक्टर, वैज्ञानिक, क्रिकेटपटू, गायक. हाच तो क्षण असतो जेव्हा यशाचं पहिलं स्वप्न मनात रुजतं. पण हे स्वप्न खरं करण्यासाठी लागतो तो प्रयत्न. स्वप्न पाहणं सहज आहे, पण त्या स्वप्नासाठी रात्रंदिवस झगडणं हे खऱ्या अर्थानं यशाच्या दिशेनं टाकलेलं पाऊल असतं. कारण जगात अशी कोणतीही गोष्ट नाही जी मेहनतीशिवाय मिळू शकेल. यश मोजण्याच्या विविध पद्धती असतात. कोणी पैशाने मोजतो, कोणी पदाने, तर कोणी लोकांमध्ये मिळणाऱ्या सन्मानाने. पण खरा यशस्वी तोच जो आपल्या मनाशी प्रामाणिक राहून आपल्या मूल्यांवर उभा राहतो. एक साधी उदाहरण पहा. एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा दिवसभर शेतात मदत करतो आणि रात्रीच्या अंधारात अभ्यास करतो आणि एक दिवस मोठा इंजिनियर होतो. त्याच्यासाठी यश म्हणजे त्याच्या कुटुंबाचं जीवनमान सुधारणं. इथे ना कोणी पुरस्कार आहे, ना कोणी मीडिया कव्हरेज, पण तरीसुद्धा हे मोठं यश आहे. लोकांना वाटतं यश म्हणजे सतत वरच जाणं, सतत जिंकणं. पण वस्तुस्थिती ही आहे की यश आणि अपयश या दोघांनाही सामोरे जाण्याची तयारी यशस्वी माणसांची खरी ओळख असते. एखादा खेळाडू अनेक वेळा हरतो, पण त्या हरण्यातून तो शिकतो, सुधारतो आणि शेवटी विजय मिळवतो. यशा यशाकडे जाण्याचा मार्ग नेहमीच सरळ नसतो. त्यात काटे असतात, चिखल असतो आणि अनेकदा गडगडायला होतं. पण यशस्वी तोच होतो जो त्या गडगडण्यावर मात करून पुन्हा उठतो. यश म्हणजे सामा समाजासाठी काहीतरी करणे, केवळ स्वतःसाठी काही साध्य करणे हे अपुरं यश आहे. यशाचा खरा उपयोग तेव्हाच होतो जेव्हा आपण आपल्या यशाचा उपयोग दुसऱ्यांना उभं करण्यासाठी करतो. एखादा शिक्षक जो आपल्या विद्यार्थ्यांना घडवतो, एखादा डॉक्टर जो गरिबांना मोफत सेवा देतो, एखादा उद्यो उद्योजक जो गरिबांना नोकरी देतो, हेच खरे यशाचे प्रतिरूप आहे. Doctor A P J Abdul Kalam. तामिळनाडूच्या एका साध्या कुटुंबातून आलेले कलाम अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत वाढले, पण त्यांनी विज्ञान आणि शिक्षण यांचा ध्यास घेतला आणि भारताचे राष्ट्रपती बनले. मिल्खा सिंग. पार्टिशनमध्ये आई-वडिलांना गमावलेला हा मुलगा आपली सगळी ऊर्जा धावण्यामध्ये गुंत गुंतवतो आणि फ्लाइंग सीख म्हणून ओळखला जातो.
दुनियाभरातल्या यशस्वी उद्योजकांपासून ते सामाजिक कार्यकर्त्यांपर्यंत प्रत्येक यशस्वी माणसामागे संघर्ष, त्याग आणि प्रामाणिक मेहनत असते. यश मिळाल्यानंतर आपल्यावर लोकांच्या अपेक्षा वाढतात. लोक आपल्याकडे आदर्श म्हणून पाहतात. अशा वेळी नम्र राहून आपल्या कार्याने प्रेरणा देणं ही खरी जबाबदारी आहे. यशाचा आणखी एक परिणाम म्हणजे तुमचं स्वतःच्या कामाबद्दलचं समाधान. जेव्हा तुम्ही म्हणू शकता, हो, मी जे ठरवलं ते पूर्ण केलं, तेव्हाच यशाचा खरा आनंद मिळतो. हे लक्षात घ्या, यशाला शेवट नाही. एक गोष्ट साध्य केली की लगेच पुढचं लक्ष समोर येतं. म्हणूनच यश ही एक यात्रा आहे, ती स्थळ नाही. आपण जसं प्रवासात अनुभव घेतो, शिकतो, वाढतो, तसंच यशाच्या प्रवासातही होतं. मुलाखती, भाषणे, पुरस्कार हे सर्व अपघाती फळं आहेत. कधीकधी लोक फक्त त्या झगमगाटाला यश मानतात. टी व्हीवर झळकणं, लोकांनी ओळखणं, स्टेजवर भाषणं देणं, सन्मान मिळवणं. पण हे सगळं आहे त्या कठोर मेहनतीचं अपघाती फळ. त्यामुळे केवळ हे मिळवण्यासाठी काम करणं चुकीचं आहे. खरं लक्ष द्यावं लागतं स्वतःच्या ध्येयावर. अनेकदा यशाच्या नादात माणूस आपली माणुसकी, आपले नातेसंबंध, आपल्या भावभावना हरवतो. हा फार मोठा धोका आहे. यश मिळवताना जर माणूस स्वतःच हरवला तर असं यश व्यर्थ आहे. म्हणूनच स्वतःशी प्रामाणिक राहा, आपल्या माणसांशी नातं जपा आणि यशाची खरी परिभाषा समजून घ्या. निष्कर्ष: यश मिळवायचंय, मग स्पष्ट ध्यान ठेवा, मनापासून काम करा, अपयशालाही स्वीकारा, विनम्र राहा आणि जेव्हा यश मिळेल तेव्हा दुसऱ्यांना उभं राहायला मदत करा. कारण शेवटी यश तेव्हाच खरं असतं जेव्हा त्यात स्वतःचा आत्मसन्मान, समाजाची सेवा आणि आयुष्याचं समाधान असतं. तर मित्रांनो, तुम्हाला ही कहाणी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशाच एक मोटिवेशनल कहाणीसोबत. धन्यवाद.